माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बैठक झाली, त्यात अशा चर्चा आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, उगाच काही बातम्या चालतात म्हणून तुम्ही खुलासा करा.
नाही, मग आम्हाला काय करायचं? आम्ही आमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून व्यवस्थितपणे काम करतोय. आम्हाला युती टिकवायची आहे, आम्ही त्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे. त्यामुळे प्रत्येक हो, पण बैठकीत प्रत्येक गोष्ट काही तुम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही.
मग ते बैठकीत काय
आम्हाला जेवढ्या गोष्टी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायच्या तेवढ्या आम्ही सांग सांगतो आणि ते आमचं कर्तव्य आहे. परंतु ज्या गोष्टी आम्हाला प्रेसला सांगून त्या फार सगळीकडं त्याच्या हे माहिती द्यायचं काही कारण नाही, कारण काही गोष्टी अशा असतात की त्या आमच्या अंतर्गत चर्चा असते.
कर्जतवरनं पुन्हा बारामतीवरनं नेमकं काय जरा महाराष्ट्राला कळू द्या.
नाही नाही, हे कोणी हे कोणी सांगितलं?
चर्चा आहे विनाकारण म्हणून तुम्ही खुलासा करा अशी आमची इच्छा आहे.
तुम्ही काही एक मिनिट, तुम्ही काही पण चर्चा करणार, त्याला प्रत्येकाला उत्तर देणं मग काय बांधील आहे काय?
तसं मग बारामती फायनल ना दादा, दादा बारामती फायनल ना?
बारामतीमध्ये दादा तुम्ही थांबणार का दादा?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.